जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
महाड नगरपालिका निवडणुकीत सर्वप्रथम भाजप उमेदवाराचा अर्ज दाखल. महाड नगरपालिका निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या पाचव्या दिवशी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या प्रभाग क्रमांक 8 ब चे उमेदवार सुमित मोहन पवार यांनी आज आपला सर्वप्रथम अर्ज दाखल केला. महाड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या पाचव्या दिवशी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युतीचे उमेदवार सुमित मोहन पवार प्रभाग क्रमांक 8 ब मधून खुल्या वर्गासाठी आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महाड नगरपालिका निवडणुकीत हा त्यांचा सर्वात प्रथम उमेदवारी अर्ज दाखल झाला असून निवडणूक निर्णय अधिकारी तथा महाड तहसीलदार महेश शितोळे यांच्याकडे दुपारी 12 वाजता हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. आमचा हा विजयाचा उमेदवारी अर्ज असल्याची भावना यावेळी भाजपाचे महाराष्ट्र कार्यकारिणी मंडळ सदस्य बिपिन महामुनकर यांनी व्यक्त केली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख, माजी नगराध्यक्ष संदीप जाधव, दक्षिण मंडळ अध्यक्ष निलेश तळवटकर, माजी तालुका सरचिटणीस महेश शिंदे, शिवाजी दरेकर, स्वप्नील ठोंबरे, कौशिक पोरे, माधव रानडे, ऋषिकेश गांगन, सागर हिरवे, अखिल जोशी, साहिल हेलेकर आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
नेते सुभाष शेठ, तालुका अध्यक्ष राज्य सरकारी निलेशजी, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे शहराचे, तालुक्याचे सर्व सन्माननीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक आदरणीय नितीन दादा, आमच्या भगिनी, माजी नगराध्यक्ष.